मला आपल्याला सर्वांना माहिती देताना आनंद होतो की मोठा गाव रेल्वे क्रॉसिंगवरचा जो ROB आहे, रेल ओव्हर ब्रिज, हा पूर्वी 2 लेनचा ब्रिज मंजूर करण्यात आला होता रेल्वेकडनं आणि गेल्या 3 वर्षापासून याचा सातत्याने कोविड काळापासून मी पाठपुरावा करत होतो की 2 लेनचा ब्रिज इथे केला तर तो पुढच्या भविष्यकाळासाठी योग्य ठरणार नाही आणि रेल्वे प्रशासनाकडे सातत्याने मागणी केली होती की इथे 4 लेनचा ब्रिज झाला पाहिजे. आणि आज मला आपल्याला सांगताना आनंद होतो की हा 2 लेनऐवजी आता 4 लेनचा ब्रिज होणार आहे आणि 4 लेनच्या ब्रिजला प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी आयुक्तांनी पत्र कलेक्टर साहेबांना पाठवलेलं आहे आणि लवकरच त्याला मान्यता मिळाली की या ब्रिजचं काम सुरू होईल. मला आपल्याला सांगताना अतिशय आनंद होतो की हा पहिला असा प्रकल्प आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा ज्याच्यामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना जे मोबदला मिळणार आहे तो रोख स्वरूपाचा मोबदला. हा पहिला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा प्रकल्प असा आहे की ज्याच्यामध्ये 130 कोटीचा मोबदला शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि तो रोख स्वरूपात असेल, कारण TDR स्वरूपात शेतकरी मोबदला घ्यायला तयार नाही आणि त्याच्यामुळे माझ्या या पहिल्या प्रकल्पात लोकांना मोबदला जो आहे तो रोख स्वरूपात मिळणार आहे आणि 2 लेनऐवजी 4 लेनचा ब्रिज मोठा गाव रेल्वे क्रॉसिंगवरती होणार आहे आणि याचं काम देखील लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे.